मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवताना कटोरी कशी जोडावी हे सांगणार आहे. तर आहे हा दोन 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 भाग असतात प्रत्येकाची कटोरी आणि इथून कटोरी जोडतात ती, आणि हा मुंडाखोलीचा भाग, हा एका बाजूचा आणि हा दुसऱ्या बाजूचा, हे बरोबर आपण अस्तर लावून घ्यायचे आहेत आणि हे दुसऱ्या बाजूला हे इथं येणार आहे. तर इथं आपल्याला टक्स टाकायची असते. कागद कटिंग करताना सुद्धा मी सांगितलं आहे, तरीसुद्धा मी इथं तुम्हाला कशी टक्स मारायची याची पूर्ण माहिती देणार आहे. बघा, हा इथं आपला जो सेंटर आहे ना, तिथून असा हा इकडचा हा हा टोक इथे ह्या सेंटरपासून ही अशी घडी घालायची आहे बरोबर सेंटरला. हा हे तुमचे दोन्ही असे जुळले पाहिजेत बरोबर, अशा पद्धतीने जुळले. मग ह्या सेंटरपासून असा आडवा किती घ्यायचा आहे, दीड इंच, जे आपण वाढवलेलं होतं ते, हे दीड इंचला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि असा आता उ उभा हा झाला आडवा आणि हा झाला उभा, उभ्याला तीन इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हा क्रॉस लाईनने एक रेषा काढून घ्यायची आहे सुरुवातीला, आणि इथून हे असं आपण शिलाई मारून घ्यायची आहे बरोबर उलट्या बाजूला. हा बघा, हा तुमचा ओपन केल्यानंतर हा सरळ असा दिसून जाईल. त्यानंतर काय करायचं आहे, आता हा कटोरीचा भाग बरोबर इथं जिथं आपण कटोरी जोडायची आहे इथे लिहून घ्या तुम्ही, तुम्हाला सुरुवातीला समजणार नाही. कटोरी आणि इथं मुंडाखोली बरोबर कं कटोरीच्या भागावर हे ठेवायचं आहे असं अशा पद्धतीने बरोबर. इथे तुमचा गळा असणार आहे आणि हा कटोरीचा जो गोलाकार भाग आहे हा गळ्याचा आकार तिथून हा असा ठेवून द्यायचा आहे आणि हळूहळू जोडत जायचं आहे अशा पद्धतीने, अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून. हे अशा पद्धतीने कडेपर्यंत जोडून घ्यायचं आहे गोलाकार दिशेत सरळ.
हा झाला तुमचा कटोरीचा एक भाग तयार. इथं खाली आता योगपट्टी जोडायची आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण दुसरा भाग तयार करून घ्यायचा अशाच पद्धतीने. तर बघा, हा अशा पद्धतीने तयार होईल. दुसरा भाग पण अशाच पद्धतीने तयार करायचा आहे.